दादा, दादा, माझ काही गुंड माझी आबरू लुटण्यासाठी माझा पाठलाग करत आहे, मला वाचवा.
तू ताई घरात जा. ही स्त्री माझ्याच घरी का बरं आली असेल मदत मागण्यासाठी? ताई, सकाळ झाली आता.
धन्यवाद दादा, तुम्ही त्या जनावरांपासून मला वाचवलं. आता मी येते.
थोडं थांब. ताई, ते गुंड तुझी आबरू लुटण्यासाठी तुझ्या पाठीमागे पळत होते आणि तू माझ्या घरामध्ये आली आणि मला मदतीचा हात मागितला. तू रात्री घरामध्ये एकटीच होती. मी मनात विचार जर आणला असता तर तुझी आबरू लुटू शकलो असतो. तुला माझ्यापासून वाचवणारा पण कोणीच नव्हतं. तरी पण तू माझ्या घरामध्ये कोणत्या विश्वासाने थांबली?
मी रात्री घरी जाताना काही गुंड माझी आबरू लुटण्यासाठी माझा पाठलाग करत होते, तर मी माझा जीव वाचवण्यासाठी रस्त्याने सैरावैरा धावत होते. धावता धावता मी गल्लीमध्ये आले, तर मी गल्लीमध्ये आल्यानंतर तुझ्या घरात मला उजेड दिसला. मी घरात शिरण्या अगोदर तुझ्या घरातल्या खिडकीतून बघितलं, तर तुझ्या घरामध्ये मला महापुरुषांचे फोटो दिसले. विशेष म्हणजे मला तुझ्या घरात श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा दिसली, तेव्हाच मी तुझ्या घरी आले. कारण ज्या घरामध्ये या महापुरुषांच्या संस्काराची शिकवण आहे, त्या घरामध्ये कोणाच्याच आबरूला धक्का लागणार नाही.